City News, वसा जनसेवेचा.
मी स्वतः जाऊन कामगारांची घरे पाहून आलो आणि मला पण असं वाटलं की मलाही लहानपणी अशा घरात राहण्याची संधी मिळाली असती तर किती बरे झाले असते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करण्यात आलंय. या 30,000 घरांसाठी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजींनी सर्व अडथळे दूर केले होते. केंद्राबरोबर सातत्यानं पाठपुरावा केला होता. काँग्रेसच्या आघाडी सरकारमध्ये लाल फितीत अडकलेला हा प्रकल्प तडीस नेला. स्वतः आडम मास्तरांनी वेळोवेळी सांगितले आहे. राजकीयदृष्ट्या आमचे विचार टोकाचे असूनही देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकल्पासाठी केलेलं काम अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांच्यामुळे हा प्रकल्प मूर्त स्वरूपात येऊ शकला, असं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या भाषणात सांगितलं. इतकंच नाही तर असंघटित कामगारांचे नेते नरसस्या आडम मास्तरांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी 2.5 वर्षात एकदाही मीटिंगसाठी वेळ दिली नव्हती, असं आपल्या भाषणात सांगितलं. याउलट त्याचवेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतानाही आणि उपमुख्यमंत्री झाल्यावरही प्रत्येक अडचण दूर केली आणि प्रकल्प मार्गी लागला, असं बोलत फडणवीसांचे आभार मानले. City news Buldana.
मला आठवतं 2014चं भाषण, ते म्हणाले या ऐतिहासिक नगरीचं रूप पलटलं पाहिजे आणि आज 1000 कोटी रुपयाची कामं मोदी साहेबांच्या आशीर्वादानं या सोलापूर नगरीमध्ये या ठिकाणी होत आहेत. खरं म्हणजे आमची शहरं ही जीडीपी तयार करणारी, रोजगार निर्मिती करणारी अशा प्रकारची मॅग्नेट आहेत. आणि मोदी साहेबांनी सांगितलं, शहर आणि गाव दोघांचा समतोल विकास झाल्याशिवाय देशाचा विकास होऊ शकत नाही आणि म्हणून शहराचा विकास देखील महत्वाचा आहे. आणि पहिल्यांदा या सोलापूर शहराकरता पिण्याच्या पाण्याच्या योजनेकरता 450.